भुसावळ शहरातील सेंटॲलॉयसिस शाळेतील इयत्ता 9वीच्या स्काउटच्या विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी मुस्लिम धर्मीयांच्या मशिदीमध्ये महिलांना प्रवेश निषेध असतानाही मुलींना हिजाबप्रमाणे पेहराव करून स्कार्फ व मुलांना डोक्यावर रुमाल बांधून प्रवेश देण्यात आला. या सद्भावना सहलीवर संतप्त भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटनांनी हरकत घेत मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी संताप व्यक्त करत महाराणा प्रताप चौक येथून प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. प्रसंगी सकल हिंदू समाजातर्फे गट शिक्षण अधिकारी व प्रांताधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले, तर भाजपातर्फे शाळेवर मोर्चा काढण्यात येणारा मोर्चा हा स्थगित करण्यात आल्याचे दिसून आले. तसेच प्रांताधिकारी यांना आलेल्या निवेदनात सेंटॲलॉयसिस शाळेच्या संचालक मंडळावर कठोर कारवाई करत शाळेला सील करण्याची मागणी करण्यात आली. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
झाली पाहिजे ही आमची सर्व.
आणि त्या शाळेचा शैक्षणिक नुकसान होणे विद्यार्थ्यांचं, ही पण आमची इच्छा आहे, तिथं प्रशासक बसवा तात्काळ.
तर सद्भावना दिवस हा 20 ऑगस्टला
आहे त्याचा म्हणला.
आज त्याला 6 महिने झाले. देशात वातावरण खराब आहे हे सगळं माहीत असताना सुद्धा याच वेळ ही सद्भावना रॅली काढणे 9वीच्या, 8वी, 9वी, 10वी, पण त्यात त्यांनी 9वीच्या मुलांना टार्गेट केलं. आधी आम्हाला 60 मुलांचं सांगितलं की 60 मुलं, ॲक्च्युली 65 मुलं मुली होते त्याच्यामध्ये. प्री प्लॅनिंगने ते गेले होते. घरून त्यांना स्कार्फ आणायला सांगितला होता, त्यांनी तो स्कार्फ आणला, घेऊन गेले, तोही वाद नाही आम्हाला. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही मुलांना घेऊन गेल्यानंतर वेळेचं बंधन असं का?
ही जी संस्कृती आहे, आपला अभ्यासक्रम जो आहे राज्याचा, तो आपल्या हिंदू संस्कृतीवर आधारित आहे. तिथे दुसऱ्याचा विषय देत नाही. म्हणजे गुजरात तुमच्या उर्दू शाळा वेगळ्या असतात, मिशनरीच्या शाळा वेगळ्या असतात, तर आमच्या धर्मावर जर आधारित हा जो अभ्यासक्रम आहे आणि स्काउट गाईडचं एक स्पष्ट त्यांनी जे पुस्तक ते घेऊन चालत आहे ना, त्या पुस्तकात स्पष्ट लिहिलेलं आहे ऐतिहासिक स्थळ किंवा धार्मिक स्थळ. धार्मिक स्थळ म्हणजे ते त्यांचे प्रार्थना स्थळ आहे. मग आम्हाला कोणता जातीवाद वगैरे काहीच करायचं नाही आम्हाला, किंवा ते काय एक मुद्दा सगळ्यांनी मांडला की त्यांच्या स्त्रिया येत नाही तर आमच्या स्त्रियांना, आमच्या मुलींना का पाठवायचं? त्या मुलींना उभं केलं, त्या पोरांना उभं केलं, ती 16, 15, 16 वर्षाची मुलं, त्यांना तुम्ही स्पीच देताय आणि ते सांगताय. पालकांचे अक्षरशः आम्हाला फोन आले, ऑफिसला येऊन गेले की बा हे अति करताय, आमच्यावर दबाव टाकताय, व्हॉट्सअप कॉल करताय.